फक्त महिनाभर सोसा, मग फेब्रुवारी महिना तुमचाच. कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी सुरू होतोय प्रगतीचा काळ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींनी फक्त एक महिना संयम ठेवल्यास फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात त्यांचं नशीब उजळून निघेल. ज्योतिषशास्त्रानुसार येत्या चोवीस फेब्रुवारीला मंगळ ग्रह मिथुन राशीत सरळमार्गी होणार आहे. हा बदल कुंभ राशीच्या व्यक्तींना अनेक क्षेत्रांत चांगले फायदे देईल. या बदलाचा सविस्तर अभ्यास करून कुंभ राशीच्या व्यक्तींना कसा फायदा होईल हे समजून घेऊया. एक. ग्रहस्थिती आणि त्याचा प्रभाव. मंगळ ग्रह. मंगळ ग्रह हा ऊर्जेचा, आत्मविश्वासाचा आणि कृतीचा कारक आहे. जेव्हा मंगळाची स्थिती अनुकूल होते तेव्हा व्यक्तीला अपार ऊर्जा, सकारात्मकता आणि यश मिळण्याचे योग जुळून येतात. मिथुन राशीतील मंगळाचा प्रभाव. मिथुन राशी संवाद, नवकल्पना आणि वेगाचा प्रतीक आहे. मंगळाचा मिथुन राशीत प्रवेश कुंभ राशीच्या व्यक्तींना नवे विचार, गतिशीलता आणि अडचणींवर मात करण्याची ताकद देईल. कुंभ राशीच्या व्यक्तींना या काळात मोठ्या प्रमाणावर फायदे होणार आहेत. त्याचा प्रभाव विविध क्षेत्रांवर कसा पडेल ते सविस्तर पाहू. दोन. आर्थिक प्रगतीचा काळ. धनलाभाच्या संधी. आर्थिक क्षेत्रात मंगळाच्या या अनुकूल स्थानामुळे नवे लाभ होण्याची शक्यता आहे. जुने कर्ज फेडता येईल, गुंतवणूक फायदेशीर ठरेल आणि अचानक धनलाभाची शक्यता निर्माण होईल. व्यवसायात यश. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा काळ नव्या योजना राबवण्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. जर एखादा प्रकल्प अडकला असेल तर त्यात गती येईल. आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या लोकांसाठी विशेष संधी निर्माण होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांसाठी फायदे. नोकरीत प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतील. वरिष्ठांच्या अपेक्षांवर खरे उतरण्याची संधी मिळेल. बढती किंवा पगारवाढीचे संकेत दिसतील. तीन. नातेसंबंधांमध्ये सुधारणा. कौटुंबिक संबंध. मंगळाच्या सरळमार्गी होण्याने कुटुंबात शांतता आणि आनंदाचे वातावरण निर्माण होईल. जर पूर्वी मतभेद झाले असतील तर ते मिटतील. तुमच्या कुटुंबासोबतचा वेळ अधिक चांगला जाईल. मित्र आणि सहकाऱ्यांकडून सहकार्य. मित्रांकडून अपेक्षित सहकार्य मिळेल. तुम्हाला समाजात प्रतिष्ठा आणि मान मिळेल. प्रेमसंबंधात यश. प्रेमसंबंधात जर एखादी समस्या असेल तर ती सोडवण्याची संधी मिळेल. नवीन नाते जुळण्यासाठीही हा काळ अनुकूल आहे. चार. आरोग्याचा उत्तम काळ. शारीरिक आरोग्य. मंगळाच्या अनुकूल स्थितीमुळे तुमचं शारीरिक आरोग्य सुधारेल. जुने आजार कमी होतील. शरीरात नवी ऊर्जा आणि चैतन्य निर्माण होईल. मानसिक स्वास्थ्य. ताणतणाव कमी होईल आणि मन शांत होईल. हा काळ तुमचा आत्मविश्वास वाढवण्यास मदत करेल. सकारात्मक दृष्टिकोनामुळे जीवन अधिक सोपं वाटेल. पाच. शिक्षण आणि सर्जनशीलता. विद्यार्थ्यांसाठी यश. स्पर्धा परीक्षांना बसलेल्या विद्यार्थ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे.
अभ्यासात एकाग्रता वाढेल आणि चांगले निकाल लागतील. सर्जनशील व्यक्तींसाठी संधी. लेखन, संगीत, नृत्य किंवा इतर कलात्मक क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा काळ नवनवीन कल्पनांवर काम करण्यासाठी योग्य आहे. सहा. शुभ काळ व संधींचा लाभ. शुभ दिवस. चोवीस फेब्रुवारीपासून पुढील पंचेचाळीस दिवस अत्यंत शुभ मानले गेले आहेत. तुम्ही कोणतेही मोठे निर्णय घेऊ इच्छित असाल तर या काळाचा उपयोग करा. धाडसी निर्णय घ्या. नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी ही वेळ योग्य आहे. आर्थिक किंवा व्यक्तिगत जीवनात मोठे बदल करायचे असतील तर ही वेळ अनुकूल ठरू शकते. संधींचा लाभ मिळवा. मिळालेल्या संधींचा योग्य प्रकारे उपयोग करा. कुंभ राशीच्या लोकांना यश मिळवण्यासाठी मेहनत घ्यावी लागेल, परंतु तिचं फळ नक्कीच चांगलं असेल. सात. काय टाळावं? कोणत्याही गोष्टीत घाईगडबड करू नका. चुकीच्या सल्ल्याने गुंतवणूक करू नका. कोणत्याही महत्त्वाच्या निर्णयासाठी फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्याची वाट पहा. आठ. विशेष सल्ला कुंभ राशींसाठी. आध्यात्मिक प्रगती. ध्यान, योग किंवा धार्मिक कार्यांमध्ये सहभागी व्हा. यामुळे तुमच्या मनाला शांती लाभेल आणि ऊर्जा वाढेल. स्वतःवर विश्वास ठेवा. आत्मविश्वास आणि सकारात्मकता तुमचं मुख्य शस्त्र आहे. कोणतीही परिस्थिती तुमच्या विरुद्ध गेली तरी स्वतःवर विश्वास ठेवा. आरोग्याची काळजी घ्या. व्यायाम आणि संतुलित आहाराकडे लक्ष द्या. शरीर तंदुरुस्त राहिल्यासच तुम्ही उत्तम निर्णय घेऊ शकाल. फेब्रुवारी महिना कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी प्रगतीचा काळ घेऊन येतो. मंगळ ग्रहाचा मिथुन राशीत सरळमार्गी होण्याचा प्रभाव तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश, शांती आणि समाधान देईल. फक्त संयम बाळगा, योग्य संधी शोधा आणि मेहनतीने काम करत राहा. जीवनातील अनेक गोष्टी सुधारतील आणि तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वेगाने वाटचाल करू शकाल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.